नमस्कार, आज आपण बनवणार आहोत टोमॅटो रसम. त्यासाठी आपण असे फ्रेश टोमॅटो घेतलेले आहेत. लाल पाहून टोमॅटो घ्या. त्यानंतर छान टोमॅटो असे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून उकडून घ्या. त्यानंतर उकळून झाले की असे टोमॅटोची साल काढा व टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्या. अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर फोडणी द्यायची. तेल गरम करून त्यामध्ये मोहरीचा तडका द्यायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. यामध्ये लसूण घातला आहे, जिरं, छान फोडणी हलवून घ्यायची. आता आपण घालूया लाल तिखट, हळद पावडर, कोथिंबीर, थोडंसं हिंग आणि छान परत मस्त परतून घ्या. आणि आता घालूया आपण बारीक केलेला टोमॅटो. जर जाडसर टोमॅटो असेल तर परत एकदा फिरून घ्या. त्यानंतर भांडं धुवून पाणी घालून घ्या. एक चमचा चवीपुरतं मीठ घाला, वरून धना पावडर घाला आणि छान असं त्याला उकळी द्या. अशी झटपट अशी टोमॅटो रसमची आपली ही रेसिपी आहे आणि खूप टेस्टी बनते. आता याला फक्त चांगली उकळी येऊ द्या आणि खाण्यासाठी हा रसम आपला तयार आहे. भाताबरोबर तर अप्रतिम लागतो, चपातीसोबतही तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.